नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या mahasarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आज आपण फळपीक विमा योजना संबंधितचे जे अर्ज आहेत, आंबिया बहारासाठीचे जे अर्ज आहेत ते अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे, या संबंधितचं हे अपडेट आहे आणि या संबंधितची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच माहितीपूर्ण जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आहे 2024-25 साठी हे जे अर्ज आहेत आंबिया बहारासाठी ते सुरू झालेले आहेत. तर या ठिकाणी याची क्षेत्र मर्यादा किती असणार आहे, तर एका शेतकऱ्याला मृग व आंबिया बहार मिळून जास्तीत जास्त 4 हेक्टरच्या क्षेत्र मर्यादेपर्यंत विमा नोंदणी करण्याची त्या ठिकाणी मुभा आहे. शेतकऱ्याला विमा संरक्षण रकमेच्या 5% इतका जो आहे तो विमा या ठिकाणी भरावा लागणार आहे. आणि ही जी योजना आहे ती आंबिया बहारासाठी 9 पिकांसाठी ही योजना लागू आहे, ज्यामध्ये डाळिंब, संत्रा, मोसंबी, काजू, केळी, द्राक्ष, पपई आणि स्ट्रॉबेरी अशा 9 पिकांसाठी 30 जिल्ह्यांमध्ये ही योजना आहे ती लागू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ जो आहे तो ऐच्छिक असणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात आणि लाभ घेऊ शकणार आहात. मात्र योजनेत सहभागी होणार किंवा नाही या संबंधीचं घोषणापत्र शेतकऱ्याला आपापल्या बँक शाखेमध्ये जमा करणं गरजेचं असणार आहे. जर तुम्ही अर्जदार शेतकरी असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते घोषणापत्र या योजनेच्या अंतिम मुदतीच्या 7 दिवस आधीच बँकेला सादर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही तसं केलं नाही तर तुमच्या बँकेकडून परस्पर विमा हप्त्याची जी रक्कम आहे ती कपात केली जाणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा नसेल तर तुम्हाला 7 दिवस आधी शेतकऱ्यांनी ते घोषणापत्र तुमच्या बँकेमध्ये सादर करावं लागणार आहे, जेणेकरून तुमच्या विमा हप्त्याची रक्कम ही कपात केली जाणार नाही. भाडेपट्टीवर म्हणजेच भाडेतत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्याला नोंदणीकृत भाडे करार देणं या ठिकाणी बंधनकारक आहे. शेतकऱ्याला सहभागासाठी एका पिकाखालील किमान उत्पादनक्षम क्षेत्र हे कोकण भागामध्ये 10 गुंठे किंवा 0.10 हेक्टर असणं गरजेचं आहे. तर जे उर्वरित विभागातील जे शेतकरी आहेत त्यांचं क्षेत्र हे कमीत कमी 20 गुंठे किंवा 0.20 हेक्टर एवढं असणार आहे. पुढचा जो पॉइंट आहे तो म्हणजे विमा भरपाई. तर मित्रांनो, अवेळी पाऊस, कमी किंवा जास्त तापमान, वेगाचे वारे, गारपीट यामुळे जर तुमच्या फळपिकाचं नुकसान झालं तर त्यावेळी या योजनेतून तुम्हाला विमा भरपाई ही, नुकसान भरपाई ही या ठिकाणी मिळत असते. जर शेतकऱ्याला या ठिकाणी सहभाग घ्यायचा असेल तर त्यांना ई सेवा केंद्र किंवा बँकेशी संपर्क साधावा लागणार आहे. विमा कंपनीचे तालुका कार्यालय किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात देखील तुम्ही या योजनेच्या संदर्भात अधिक चौकशी त्या ठिकाणी करू शकणार आहात. तर गारपिटीसाठी अतिरिक्त विमा हप्ता शेतकऱ्यांना pmfby.gov.in म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे त्या ठिकाणी या योजनेची सेवा मिळणार आहे. गारपिटीपासून होणाऱ्या नुकसानीबाबत विमा हवा असल्यास शेतकऱ्याला अतिरिक्त विमा हप्ता आपापल्या बँकेमध्ये जमा करावा लागणार आहे. या ठिकाणी असं हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गारपिटीपासून होणारं जे तुमच्या फळपिकाचं नुकसान आहे त्याबाबत जर तुम्हाला विमा पाहिजे असेल तर तुम्हाला तो जो विमा हप्ता आहे तो आपापल्या बँक शाखेमध्ये जमा करावा लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी फळपिकाचं नुकसान झाल्यानंतर विमा नुकसान भरपाई त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा संबंधीचं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. आपल्या mahasarkari yojana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.